हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज मी आज आलेले आहे लातूरला. तर तुम्हाला कळालंच असेल माझ्या लोकेशनवरनं. आणि इकडं आदित्य मला डिस्टर्ब करत आहे. माझ्या तीन चार क्लिप त्यांनी खराब केलं, टावेल माझ्या तोंडावरती फेकून फेकून. आणि ह्याला तेवढं सुचते मस्ती करायला. इकडे बसलाय. आणि इकडे बघा छोटासा आरव. हाय कर पिल्लू, हाय हाय. आणि हा तुझं नाव सांग, नाव सांग तुझं. तर गाईज
साप बघते.
चला माझा हा व्हिडिओ कंप्लीट करा आणि कंटिन्यू करा माझा हा व्हिडिओ. तर चला,
ए ते बघ किती साप आहे.
आणि मी आज ताईच्या इकडे काही स्पेशल आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि मी आले उन्हाळ्याच्या सुट्ट्याला ताईकडे. म्हणजे आमचा प्लॅन असा होता नाही का, म्हणजे तुळजापूरला जायचं होतं आम्हाला आणि तुळजापूरला गेलो वगैरे. आणि इकडे तसंच आम्ही आलोय. हे बघा मुलं मला कसे डिस्टर्ब करत आहेत, व्हिडिओ घेऊ देत नाहीयेत. आणि तुळजापूरला गेले आणि येडेश्वरीचा पण प्लॅन होता माझा, पण येडेश्वरीचा आमचा कॅन्सल झाला. आणि मग मी इकडे लातूरला आलेले आहे तर ताईकडे. तर ताईच्या घरी कोण कोण आलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. आणि माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा गाईज. आणि चला आरव इकडे पिल्लू, आरव आरव इकडे इकडे म्हणू. खूप गुणाचं बाळ आहे.
अरे पिझ्झा येतोय.
पिझ्झा येतोय, आरवला पिझ्झा खायचा आहे. खूप गुणाचं आहे, है ना बाळ?
पाचशे रुपया.
पाचशे रुपया कुठून आणला? पाचशे रुपया
मम्मी पाणी उठले, पाणी निघले.
काय निघलं, काय निघलं?
पाणी गेले.
नको नको
नकली आहे, नकली. माझे ते निघले.
नको रे, घेऊ आरवचे पैसे.
आता त्यांचा प्रँक करतो, थांबा.
हा का, बरोबर ठीक आहे, चालते.
नकली आहे.
तर गाईज आज काहीतरी स्पेशल आणलेलं आहे दाजीनी. तर चला मी दाखवते तुम्हाला. ओ दाजी काय आणले?
मला पकडू द्या.
अय काय आणले? बापरे एवढे पिझ्झा, मटन. हे काय ह्याच्यामध्ये काय आहे? पिझ्झाच. चला हो दाजी कुठे म्हणा? हा हो का, कुठे चालले? Bat ball <laughs> dance bar. या तुमची वरतच आहे घरी आल्यावर. तर गाईज मस्तपैकी पिझ्झा पिझ्झा ऑर्डर केलेला आहे, मटन चिकन आणलेलं आहे पाहुण्यांसाठी. आणि स्पेशली त्या पाहुण्यांमध्ये मी पण येते, माझ्यासाठी पण स्पेशल मटन चिकन आणलंय. आणि इकडे ताई बघा, हाय कर ना ताई. पूर्ण ब्लॅक झालीस तू, उजेड होती जरा. ब्लॅकच आहे, ब्लॅक ब्युटी. अगं तुला कोण म्हणणार नाही ब्लॅक ब्युटी. तर गाईज चला आम्ही आता जातोय वरती, मस्तपैकी पिझ्झा खातोय. चलो आदित्य, आदित्य तुझी पाचशेची नोट पडली, आदित्य पाचशे नोट पडली, उचल उचल.
माझी नाही, तुझीच आहे.
अरे घे तुला. चलो मला पण नाही घ्यायचे बाबा. ते काय चला, वाव पिझ्झा पार्टी. ए आम्हाला नाही पाहिजे, आम्हाला नाही देणार आहे. पिल्लू देणार ना तुम्हाला? हुशार आहे बाळ, काही खरं नाही. किती पिझ्झा आहेत, एवढे सारे पिझ्झा.
बापरे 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 बापरे, एवढे एवढा खायचे पिझ्झा?
हम्म. अर्धे अर्धे खायचे पहिल्या. तुझे पैसे तुझे पैसे पडले बघ. आरू, तुझे पैसे पडले बघ.
तर काही जिया मस्तपैकी पिझ्झा खायला. कसा आहे आर्नव, कसा आहे पिझ्झा? छान आहे टेस्ट?
आहे तुझ्याकडे?
आरव कसं आहे टेस्ट? कशी आहे पिझ्झा? छान आहे, छान आहे, आवडला तुला?
बरोबर.
हम्म तर काही आमच्या इथं आज पिझ्झा पार्टी आहे. हे आमच्या घरचे पाहुणे,
हिंदीमध्ये बोला ना, हिंदीमध्ये बोलतात बरोबर.
हे ताई. ताई बघा कसा पहिले ताई कसं आहे फेवरेट पिझ्झा? आदू तू एवढं शांत कसं काय बसलाय? खायचं नाही खा. चला मी पण खाते आता पिझ्झा, तुम्ही पण या मस्त पिझ्झा खायला.
उरलं तर तेव्हा खाणार ते.
लोकांचं दीडशे दोनशे
तर गाईज इकडे चाललंय, काय बनवणं चाललंय प्रतिभा? काय बनवतेस?
Chicken sixty
Chicken sixty five. तर इकडे बघा चिकन स्वच्छ धुवून घेतलंय, अद्रक लसूण पेस्ट टाकले. आणि इकडे ताईचं चाललंय स्वयंपाक. ताई काय बनवतेस?
मटन शिजायला टाकले.
मटण शिजायला टाकलंय. आज मस्तपैकी ताईच्या हातचं मटण भेटणार आहे, प्रतिभाच्या हातची काय ते चिकन सिक्स्टी फाय भेटणार आहे खायला.
मसाला द्या ना हळद. ही टाकायचं का प्रतिभा त्याच्यामध्ये? दुसरा मसाला कुठला? नाही नको.
तर गाईज इथे बघू शकताय मस्तपैकी मटण बनवून रेडी झालेला आहे.
मटन मसाला घरगुरचा नको.
लय भारी झाली भाजी, मस्त झाली. तर गाईज आमचं चाललंय मस्तपैकी इकडे चपात्या बनवणं. दोघी बहिणी बहिणी करतोय चपात्या, मी लाटून देते, ताई मस्तपैकी भाजते. ताईला घाम यायला लागले,
गरमी कसली.
गरमी हा ना. भाजी पण झाली रेडी मस्त, आणि अजून भाकरी बनवायच्यात. तर काय अजून अजून काय बनवायचं रे? चिकन चिकन सिक्स्टी फाय बनवायचं राहिले अजून. भात बीत राईस राईस राहिला अजून, भाकरी राहिल्या.
बनवायचं, भाकरी राहिली आता. केलं ते नाही करा, सू केलं ते नाही करा.
तर चला मस्तपैकी आता चपात्या बिपात्या बनवतो. ठीक. तर गाईज इथे बघू शकताय चिकन मॅग्नेट करायला ठेवलं होतं, अर्धा एक तास झाला याला, आणि आता चाललंय तळायची प्रोसिजर. भारी होत आहेत मस्त, असं थोडंसं वरती. हा मस्त झालं ते एकदम. अजून नाही ना झाले तळून, तळायचे झाले झालं ना. चिकन सिक्स्टी फाय वरण भाकरी.